आता Instagram, Facebook, युट्यूबला तूच आहे बघ.
कुणाला शंभर टक्के मार्क्स पडल्याचा आनंद आहे तर कुणाला नव्वद टक्के मार्क पडल्याचा. मात्र पंढरपूरमधल्या विशालचा आनंद वेगळाच आहे. मराठी पस्तीस, संस्कृत पस्तीस, इंग्रजी पस्तीस, गणित पस्तीस, विज्ञान आणि तंत्रज्ञान पस्तीस, सामाजिक विज्ञान पस्तीस, एकूण पस्तीस टक्के मार्क. पंढरपूरच्या विशाल सुदाम सलगरनं पस्तीस टक्के मार्क मिळवून एक वेगळा झेंडा रोवलाय आणि विशेष म्हणजे विशालच्या या यशाचं कौतुक सुद्धा गावकरी करतायत. विशालला बरोबर पस्तीस टक्के मार्क मिळालेत आणि यानंतर गावकऱ्यांनी त्याची मिरवणूकच काढली आणि सत्कार सुद्धा केलाय. शेतातली सगळी कामं करून विशालनं हे यश मिळवलंय आणि या यशावर त्याचे आई वडील सुद्धा आनंदी आहेत. आपल्याला बरोबर पस्तीस टक्के मार्क मिळाल्यावर विशाल काय म्हणतोय ते सुद्धा बघा.
माझे नाव विशाल सुदाम सलगर, शाळे नाव गवटेकर, कशाला पंढरपूर. मला आज दहावीचा निकाल होता. पस्तीस टक्के सगळ्या विषयाला मार्क पडलेत.
काय वाटतं?
मी समाधानी आहे. इथून पुढं चांगले मार्क पडेल. उठून धारा काढतो, तिथून शाळेत आवरून शाळेला जातो. शाळेतून आल्यावर थोडं काम करून धारा काढतो.
आता दहावीत पस्तीस टक्के मिळाल्यानंतर पुढचं शिक्षण चांगलं घेण्याची इच्छा सुद्धा विशालनं बोलून दाखवली आहे. पंढरपूरहून नितीन शिंदे, Mumbai Tak.